महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सन्माननीय अजितदादा पवार यांनी शेतकऱ्याबद्दल काही मत व्यक्त केले आपण प्रथम पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे लावा ना सारखं फुकतात सारखं फुकतात आणि सारखंच माप सारखंच माप कसं व्हायचं यंदा एकदम खूप मोठा भार पडलेला आहे सरकारवर उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेला असल्यामुळं परंतु हे सारखं सारखं होणार नाही पैसे आर्थिक शिस्त तुम्ही पण लावा आपण ऐकलं की कुठपर्यंत शेतकऱ्याला फुकट कर्जमाफी द्यायची अशा पद्धतीच त्यांचं मत आहे जणू काही भीक देत आहेत मी भीक ह्या अर्थानं म्हणतोय की ही भीक नाही हा अधिकार आहे हा काय शेतकऱ्यांचा की तुम्ही कर्जमाफी दिली पाहिजे का दिली पाहिजे तर कर्जमाफी शेतकऱ्याला मागण्याची वेळ तुम्ही आलेली कशी तर आता मी सध्या इथं शेतामध्ये आहे रास झाली जस्ट सोयाबीनची या ठिकाणी बाई सोयाबीनची रास आहे आणि एकरी एक चार पाच कट्ट्याचा उतार आहे दोन तीन क्विंटल हे सोयाबीन होईल या पाच पाचक्करमध्ये जवळपास मी दीड लाख रुपयाचा खर्च केला आहे आणि सोयाबीन होईल पन्नास हजाराचं हेही चांगलं सोयाबीन आले यावर्षी अनेक शेतकऱ्यांचं निस्तनाभूत होऊन गेले जे चांगलं आहे ती परिस्थिती तुम्हाला सांगतो मी आणि या शेतीवरच हा माझा नातो आहे या शेतीवरच मी माझी पत्नी आहे माझं कुटुंब आहे आईवडील आहेत दोन मुलं आहेत दोन मुली आहेत लेकरबाळ आहेत त्यांचे शिक्षण आहेत त्यांचे आजारपण आहेत आई वडिलांचा आजारपण आहे सगळा जो काही संसार म्हणून खर्च असतो तो सर्व खर्च ह्या शेतीवरच आहे जर मी दीड लाख रुपये खर्च केला असेल तर तुम्ही कर्ज किती आहे बँकेतून एक वीस हजार रुपये अठरा हजार वी रुपये वीस हजार रुपये एक तीस कुटुंब घातले शेतकऱ्याची तेवढं होत नाही दरवर्षी हाच खेळ आहे उत्पादन निघत नाही या हिशोबाना शेतकऱ्याला पैसा नसतो मग कुठून ते खाजगी सावकार म्हणा पाहायचा आणि ह्या हा अशा ते पैसे घ्यायचे की खात्रीने या वर्षी आपल्याला हंगाम साधेल आणि मग परत हीच परिस्थिती होणार आणि जे काही तुमचे अठरा वीस हजार शेतकऱ्यांचं कर्ज म्हणजे किती आहे लाखो कोटी रुपयांचं कर्ज आहे जसं तुम्ही जे कारखानदार आहेत उद्योगपती आहेत त्यांचे लाखो कोटी रुपयांचं कर्ज माफ करताना की खुर्शी करत नाहीत तुम्ही कुठे चर्चाही होत नाही कुठे बातम्याही येत नाहीत आणि तुम्ही असंही म्हणत नाहीत की वारंवार किती दिवस बघायचं म्हणून काय म्हणत नाही तर इलेक्शनमध्ये त्यांच्याकडून कोठ्यावधी रुपयांचा निधी तुम्हाला भेटतो तुमचा लाभ आहे शेतकऱ्याला कर्ज करण्यामध्ये तुमचा काहीच लाभ नाही जे हे दबलेले लोक आहेत ह्यांना आणखीन दाबायचे तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जसं मला कळतंय तसं असलं नीच सरकार मी कधी पाहिलं नाही ज्या गोष्टी तुम्ही देऊ शकत ठीक व्यक्त करा माझा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मागण्याची वेळ काय ते सांगा अजित पवारांनी सांगावं त्यांच्या अनुयांनी सांगाव त्यांच्या पक्षामध्ये लोकांनी सांगा सरकारमधल्या कुण्या लोकांनी सांगावं शेतकरी कर्जमाफी का मागतो आता जे तुम्हाला सांगितलं घर चालवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी लागतात हा पैसा इथूनच निघतो आणि जर इथंच मी दीड लाख रुपये खर्च केला असेल पन्नास हजार मला इथे पत्ती मिळणार असेल तर मी एक लाखाच्या मुद्ला, मुद्द्या मुद्द्याच्या घाटामध्ये तुम्ही जरी कर्जमाफी दिली तर काही उद्वाकड होत नाही काहीच होत नाही मी काही महागलेल्या काळामध्ये असं मत व्यक्त केलं होतं की सरकारनं आमची वीस पंचवीस लाखाची शेती आहे मार्केटमध्ये गेलं तर तुम्ही शासकीय व्हॅल्युएशन काढून पहा आणि त्या व्हॅल्यू पाच सहा लाखाचं व्हॅल्युएशन निघते तर व्हॅल्युएशन एवढी तरी तुम्ही रक्कम द्या शेतकऱ्याला कर्ज म्हणून शून्य टक्के व्याजदराने चार टक्के व्याजदराने तुम्ही जे काही कर्ज देता त्या हिशोबाने मग जे काही चार रुपये पाच रुपये पैसे शेतकरी घेतोय तो घेणार नाही चक्रातून निघेल बाहेर तुम्हाला शेतकऱ्याला ह्या चक्रातून बाहेर काढायचं नाही वरून पहा सांगणार तुम्ही किती दिवस फुकट मागणार जो लोक भयंकर मोठा उपकार करायचं वीस हजाराचं तीस हजाराचं प्रत्येक शेतकऱ्याचं तुम्ही कर्ज माफ करताय पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतील काही शेतकरी याचं मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज असेल मराठवाडा आणि विदर्भामध्ये पन्नास हजाराच्या वरी कोणी शेतकऱ्याला कर्ज नाही असतील नगण्य काही मोटार मोजण्यासारखे यांना थोडी जास्त असेल शेतकऱ्याबद्दल किती नीच भावना बाळगायची शासनाला अजब सगळा हा कारभार चाललाय आणि जनतेचं सुद्धा कमाल वाटते या श्लोकाला तुम्ही नकरद घेणार यांना यांची जागा दाखवता आली पाहिजे मुळात आपल्याला आपली क्षमता काय करणं अतिशय गरजेचं आहे या लोकांना रस्त्यावरती हिड दिलं नाही पाहिजे हे बोलल्याच्या नंतर ही तेवढी ताकद आहे जनतेमध्ये हे गाड्यामध्ये हिडले पाहिजे गेले ते त्यांना कुठे अडू शकतो आपण हे आपल्यातले लोक आहेत हे आपण यांना मोठं केलंय हे कुठले काही प्रोडक्शन काही वेगळं नाही आपल्यातलेच आहेत जिल्हा परिषद सरपंच करायचं जिल्हा परिषद मेंबर करायचं पुन्हा आमदार करायचं पुन्हा मंत्री होणार आपल्यालाच घडणार हे योग्य नाही महाराष्ट्रामध्ये आपला नाव लौकिक आहे परखड नेता मत मांडणार परंतु अशा पद्धतीचं परखड मत कामाचं नाही परखड मत हे मांडा की शेतकरी आज अडचणीमध्ये खरंच शेतकऱ्याला करण्याची गरज आहे महा पुढे महाराष्ट्राच्या तिजोरीवरती ओझ सहन होण्यासारखं ओझ वाढेल हरकत नाही परंतु शेतकरी उभा राहायला पाहिजे त्याच्या पाठीशी आम्ही खंबीर प्रयोग तुम्ही हे या पद्धतीने जर प्रकड बोलला असतो तर आवडलं असता तुम्ही गरज नाही तुमचा तो आमचा तो अधिकार आहे तुमचं ते कर्तव्य आहे तुम्ही कर्तव्य पार पाडणार नसेल तर आम्हाला आमचं कर्तव्य करावं लागेल मतदानाच्या वेळेला आम्हालाही कर्तव्य आहे ना त्यावेळेला पाहू आणि जनतेने सुद्धा मला कोण्या राष्ट्रवादी म्हणून शिवसेना म्हणून साहेबांची किंवा मग फडणवीस साहेबांची भाजप म्हणून ह्याला विरोध करायचा म्हणून शासन म्हणून बोलतो आपण आणि शासनालाच बोललं पाहिजे आज तुम्ही शासनामध्ये पण तुम्हाला बोलतात तुम्ही जर आम्हाला समजून घेणार नसाल तर जनता तुम्हाला समजून घेणार नाही जसं म्हणतायत मागलेल्या वेळेला मिश्चिबं उच यंद्र काळामध्ये हो का होते काही परंतु सर्वसामान्याबद्दल अशी भावना बाळगत असाल तर तुमची वेळ जवळ आलेली आहे दिवा विजायच्या पुढे फडफड करतो म्हणून तसं काही होणार असेल भावं लागेल